महाराष्ट्रातील सर्व आदिवासी बांधवांना जय आदिवासी जय शेवा जय ज्वार आज आपण बघतोय दोन दिवसापासून राज्यामध्ये एक खळबळजनक वातावरण तयार झालेले की बंजारा समाज म्हणतोय हैदराबादचं जे गॅजेट आहे त्या गॅजेटच्या आधारे आम्हाला एसटीच आरक्षण द्या म्हणजे आदिवासी समाजाचे आरक्षण हे आता खिरापत वाटायला लागली कोणी सुटतंय आणि आदिवासीच आरक्षण मागतय त्यामुळे आदिवासी समाज बांधवांना आव्हान आहे हे फडणवीस सरकार आदिवासींच्या विरोधी सरकार आहे हे सरकार जाणून बुजून आदिवासी आणि बंजारा समाजामध्ये वाद लावल्याचं आरक्षण करत आहे त्यामुळे बंजारा समाजाच्या काही संघटना काही कार्यकर्ते नेते आरक्षण माग राहिलेत हैदराबादच्या गॅजेटच्या माध्यमातून जर हैदराबादच्या गॅजेटच्या माध्यमातून आदिवासी जर अन्याय होत असेल तर आम्ही सर्व आदिवासी बांधवांनी हैदराबादचं गॅजेट हे रद्द करण्यासाठी आपल्याला पण आंदोलन करणार आणि जर त्या गॅजेटमुळं आदिवासी समाजाचं जर नुकसान होत असेल एक पन्नास तासात राजकारण करत असेल तर राजकारण हम पाडण्यासाठी आपल्याला करावा लागेल त्यामुळं समाजाचे पंचवीस आमदार चार साजरी आहेत कोणातून बरं शब्द काढत नाही हे त्याच्या पक्षाचे गुलाम झालेले आहेत त्यामुळे हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून आदिवासींचं नुकसान करू नये हे फडणवीस सरकारला माझं आव्हान आहे अन्यथा आदिवासी भागात जाणारा मराठवाडा मुंबईला जाणारं दें बंद केलं जाईल आदिवासी भागातून जाणाऱ्या रेल्वे मार्ग आहे मार्गे आहे त्या रात्रीतून रेल्वेपाठा ओकणुकीतून देण्यात येतील हा माझा फडणीस जातीवादी या मनवादी सरकारला जाहीर करा आणि आदिवासींचं आरक्षण आबादित करण्यासाठी सर्व दिवस बांधून जागरूकता रात्र व्हायची एक दिवसून एक जुलाने आंदोलनात सहभागी व्हा आणि आदिवासींचं आरक्षण असलाच आरक्षण वाचवा आदिवासीला वाचवा आदिवासी तर तुम्ही वाचला त्यामुळे सर्व आदिवासी बांधवांना पुन्हा एकदा जय आदिवासी जय सवाल जय पवार जय शिवराय जय भीम